पुण्यातील तनिषा भिसे यांच्या मृत्यूप्रकरणी ससून रुग्णालयाचा अहवाल आता पूर्ण झालेला आहे. ससूनचे डीन आज हा अहवाल सादर करणार आहेत. अलंकार पोलीस स्टेशन किंवा पोलीस आयुक्तांना हा अहवाल सादर करण्यात येणार आहे. ससून रुग्णालयाचे अधीक्षक यल्लप्पा जाधव यांनी ही माहिती दिली आहे.
त्या मीटिंगमध्ये बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. 80 ते 90% काम पूर्ण झालेलं आहे. आज रिपोर्ट सबमिशनचं काम वगैरे होईल आणि संबंधित ऑथॉरिटी जी आहे त्याच्यामध्ये आम्ही एकतर संबंधित पोलीस स्टेशनला वगैरे रिपोर्ट सबमिट करतो अशी पद्धत होती, परंतु याच्यामध्ये अधिष्ठातांना पत्र आल्यामुळे माननीय अधिष्ठाता यांना ते सबमिट करण्यात येईल आणि त्यानंतर कदाचित ते अलंकार पोलीस स्टेशन किंवा कमिशनर ऑफिस या ठिकाणी तो रिपोर्ट सबमिट होईल.
आपण पाहतोय तनिषा भिसे यांच्या मृत्यूप्रकरणी ससून रुग्णालयाच्या समितीनं जो अहवाल तयार केलेला आहे तो आता पूर्ण झालेला आहे आणि पोलीस आयुक्तांना हा अहवाल सादर करण्यात येईल.